आंबट गोड चटपटीत करवंदाचे लोणचे आज आपण करणार आहोत. पावसाळ्यामध्ये करवंदे भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. इथे दीडशे ते दोनशे ग्राम करवंदे आहेत, स्वच्छ धुवून घेतलेत, त्यानंतर कोरडे करून घेतलेले आहेत. चाकूनी असं कट करून घ्यायचं आहे. एका करवंदाचे चार तुकडेसुद्धा तुम्ही करू शकता किंवा असं चार चिरासुद्धा पाडू शकता तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये आपण धने, जिरे, मोहरी आणि सोपचं पावडर टाकणार आहोत. प्रत्येकी एक चमच धने, जिरे, मोहरी आणि सोप घेतलं होतं आणि जाडसर असं मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. चमचभर हळद आहे, दोन ते तीन चमचे लाल तिखट आहे आणि दोन चमचे मीठ आहे. एक चमचाभर यामध्ये साखर टाकायची आहे. साखरेऐवजी गूळसुद्धा वापरू शकता. मिक्स करायचं आहे आणि साईडला ठेवायचं. तडका देण्यासाठी गरम तेलामध्ये लसणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. हे गरम तेल करवंदामध्ये मिक्स करायचं आहे. आपलं हे चटपटीत झटपट होणारं करवंदाचं लोणचं तयार आहे. खूप छान लागते चवीला. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. फ्रीजमध्ये राहिल्यामुळे लवकर खराब होत नाही. दोन ते तीन महिने आरामात टिकते. नक्की करून बघा.